नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या veda creative fashion वर. तर बघा, आज माझ्याकडे बघा ही रेडीमेड जी गाऊन असते ती जी फिटिंग म्हणजे ती त्यांना मोठी होत आहे कस्टमरला, तर ती मला त्यांनी लहान करायला सांगितली आहे. तर ती आपण आता बघा 5च मिनिटात याला कसं कमी करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ एकदम सोपा आहे आणि तुम्हाला यूजफुल असा आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं बघा, मी ही गाऊन जी आहे ती अगोदर उलटी करून घेतलेली आहे. आता याला आपण व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे, कुठेही घडी वगैरे पडली नाही पाहिजे या पद्धतीने. तर बघा, हे दोन्ही जे बाहीचे भाग आहेत म्हणजे शोल्डर वगैरे मुंढा, तर ते एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत आणि जुळवून कुठेही फोल्ड होणार नाही या पद्धतीने आपल्याला ही घडी ही अशी ठेवून घ्यायची आहे. तर इथं बघा, मी हे व्यवस्थित ठेवलेलं आहे एकमेकांवर जुळवून. तुम्हीही दाखवल्याप्रमाणे एकदम व्यवस्थित असं हे एकमेकांवर जुळवून ठेवायचं आहे. तर बघा, आता आपण इथं शोल्डरचं माप टाकून घेणार आहोत. तर इथं मला शोल्डर हा 4 इंचाचा मी घेणार आहे. तर इथं मी 4 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर बघा, 4.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. 4 इंचाचा शोल्डर हवा आहे. खून करून घ्यायची. तसेच बाही ही मला 4.5 इंचाची हवी आहे, तर त्यालासुद्धा मी 5 इंचावर मार्किंग करून मुंढ्याला असा गोलाकार देऊन घेतलेला आहे. तसंच जो आपण शोल्डरकडे भाग म्हणजे माप आखलं होतं शोल्डरचं, त्यालासुद्धा गोलाकार दिलेला आहे. आता याला आपण कट करून घ्यायचं आहे. तर बघा, ही पद्धत अशी आहे की ती 5च मिनिटात आपली गाऊन जी आहे, रेडीमेड गाऊन जी आपल्या मापाने फिटिंग ही होणार आहे. प्लस आपला वेळही वाचणार आहे, कारण आपण कुठेही शिलाई जी आहे ती उसवत बसलेलो नाही आहोत. तर बघा, इथं मी मध्यावरती ही अशी खून करून घेतलेली आहे. आता आपल्याला मुंढ्याच्या बाजूला जराशी शिलाई खोलून घ्यायची आहे. तसेच बाहीची जी शिलाई आहे तीसुद्धा आता खोलून घ्यायची आहे. तर बघा, इथं आपला वेळ कुठे वाचला, तर आपण जिथं शोल्डर आणि मुंढा हा खोलण्यात वेळ घालवतो, तर तो इथं अजिबात मी घालवलेला नाही आहे. तो डायरेक्ट भाग जो आहे शोल्डर मुंढ्याचा, तर तो इथं मी कटच करून टाकलेला आहे. त्याच्यामुळे इथं आपली ही शिलाई उसवण्याची जी वेळ आहे ती वाचलेली आहे. तर आता बघा, मी इथं बाही ही जोडून घेत आहे. तर बाही आपल्याला बघा मध्यातून जोडून घ्यायची आहे.
बघा, मी सरळवर सरळ बाजू ठेवून ही बाही जी आहे ती आतील बाजूने शिलाई मारत पूर्ण बाही ही शिवून घेणार आहे. तर बघा, gaun fitting करण्यासाठी आपल्याला वेळ लागतो 5 रुपये आणि तुमच्याकडे जशी शिलाई असेल तशी तुम्ही घेऊ शकता. पण मी गावाकडे राहते, माझ्याकडे याची शिलाई 30 रुपये घेतली जाते. तर 5 मिनिटाचे आपल्याला 30 रुपये जर मिळत असतील तर किती छान ना. तर मग आजपासून तुम्हीसुद्धा gaun fitting करण्यासाठी घेत जा आणि या पद्धतीनेच फिटिंगसुद्धा टाकत जावा. तर बघा, मी इथं ही बाही जी आहे ती इथं पूर्ण अशी ही जोडून घेत आहे आणि आपल्याला बाहीलासुद्धा डबल टीप अशी ही मारून घ्यायची आहे. इथं बघा, आता मी ही टीप जी आहे ती मारून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर बघा, इथं मी दुसऱ्या साईडची बाही आहे तीसुद्धा मी इथं जोडून घेतलेली आहे. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी ही गाऊन पुन्हा जमिनीवर अंथरलेली आहे. तर बघा, थोडासा मुंड्यामध्ये आपल्याला कमी जास्त भाग होतो तर तो आपण ॲडजस्ट करू शकतो, कारण एवढी जाड असं कोणीही नसतं ज्यांनी gaun फिटिंगला दिलेली असते. तर बघा, आता आपण इथं छातीचं जे माप आहे तर ते तुम्ही फिटिंगचं माप करून घ्यायचं आहे. तर इथं 40 इंच छाती आहे, तर या गाऊनची जी छाती आहे ती 46 इंच आहे. तर या बाजूला दोन्ही बाजूला मी 2-2 इंच हे फिटिंगला देणार आहे. इथं मी 1.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, ती आपली बाहेरील शिलाई येणार आहे. बाहीसुद्धा आपल्याला 7 इंचाची घ्यायची आहे आणि 1.5 इंचावरनं सरळ शिलाई अशी ही मारून खालीपर्यंत घ्यायची आहे. तर बघा, इथं मी ही फिटिंगच्या शिलाई 2 मारून घेतलेल्या आहेत. तर एक 1.5 इंचावरती आणि 1.5 इंचाच्या आतमध्ये एक म्हणजे 2 इंच मी फिटिंगवर हे मारून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने gaun fitting करून एकदा नक्की बघाच. तर इथं बघा, मला फक्त आणि फक्त 5च मिनटं gaun fitting करण्यासाठी लागलेले आहेत. तर सुलट म्हणजे सरळ केल्यावरती बघा किती व्यवस्थित ही आपली गाऊन आहे ती फिटिंगने झालेली आहे आणि ही घातल्यावर सुद्धा व्यवस्थित दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.